नमस्कार शैक्षणिक वाणी या उपक्रमा अंतर्गत परिपाठच्या सदर मध्ये मी राजश्री नावडे आपले सहर्ष स्वागत करते एक साथ सगळ्यांनी राष्ट्रगीतासाठी तयार व्हावे सगळ्यांनी एकत्रितपणे राष्ट्रगीत म्हणूया जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता पञ्जाग सिन्ध कुचरात मराठा द्राविडोत्कलभङ्ग्य हिमाचल यमुना गङ्गा उच्चल जलधितरङ्ग तव शुभ नामे जागे तव शुभ मागे तव जय गाथा जनगण मंगल रायक जय हे भारत भाग्य वि जय ही, जय हे जय, जय, जय ही जय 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 जय, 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 जय हे भारत माता की, की। जय, जय।, जय। भारत माता की जय भारत माता की जय एक साथ राज्यगीतासाठी तयार व्हा राज्यगीत एकत्रित म्हणूया जय जय महाराष्ट्र माझा गरजा महाराष्ट्र माझा जय जय महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा किती अम्मा तुझी मुळी गडगड नार्यान भा अस्मानाचा सुदतानीला जवाब देतीची भा सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभो राजा दरी दरी तु न गुञ्जला महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा काळ्या छाती वरी कोरली अभिमाना पोलादि खेल दारी दारिद्र्या उन्त शिजला निधला कामाने भिजला देश सा जिजला दिल्ली च हि तप्त महाराष्ट्र माझा जय जय महाराष्ट्र माझा गर महाराष्ट्र माझा जय जय महाराष्ट्र माझा गरजा महाराष्ट्र माझा चला, चला। सगळ्यांनी प्रतिज्ञेसाठी तयार व्हा माझ्या मागे प्रतिज्ञा म्हणा भारत माझा देश आहे सारे भारतीय माझे बांधव आहेत माझ्या देशावर माझे प्रेम आहे माझ्या देशातल्या समृद्ध आणि विविधतेने नटलेल्या माझ्या देशातल्या समृद्ध आणि विविधतेने नटलेल्या परंपरांचा मला अभिमान आहे त्या परंपरांचा पाईक होण्याची पात्रता माझ्या अंगी यावी म्हणून मी सदैव प्रयत्न करीन मी माझ्या पालकांचा गुरुजनांचा आणि वडीलधाऱ्या माणसांचा मान ठेवी आणि प्रत्येकाशी सौजन्याने वागेल माझा देश आणि माझे देश बांधव यांच्याशी निष्ठा राखण्याची मी प्रतिज्ञा करीत आहे त्यांचे कल्याण आणि त्यांची समृद्धी यातच माझे सौख्य सामावले आहे जय हिंद एक साथ संविधानासाठी तयार माझ्या मागे संविधान म्हणा आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिका सामाजिक आर्थिक व राजनैतिक न्याय विचार अभिव्यक्ती विश्वास श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधिता प्रवर्तित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत जय हिंद जय आज दिनांक नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस वार गुरुवार आजचा सुविचार आयुष्य आपल्याला दररोज एक नवीन संधी देत असते त्या संधीचा लाभ घ्या आणि आपले आयुष्य घडवा आजचं दिन विशेष नऊ जानेवारी सतराशे अठ्याऐंशी कनेक्टी येथे युनायटेड बनले नऊ जानेवारी ऐंशी क्रांतिकारक वासुदेव फडके यांना देशद्रोहाच्या आरोपाखाली शिक्षा झाली नऊ जानेवारी एकोणीशे पंधरा महात्मा गांधी आफ्रिकेतून भारतात आले महात्मा गांधी भारतात परत आल्याबद्दल नऊ जानेवारी हा दिवस भारतीय प्रवासी दिन म्हणून साजरा करण्याचे आले नऊ जानेवारी एकोणीसशे बावीस हर गोविंद जन्माने भारतीय असलेले अमेरिकन नोबेल पारितोषिक विजेते यांचा जन्म नऊ जानेवारी एकोणीशे पंचवीस एस अली रजा भारतीय दिग्दर्शक आणि पटकथा लेखक यांचा जन्म नऊ जानेवारी एकोणीसशे सव्वीस कल्याण कुमारी गांगुली चित्रपट अभिनेते यांचा जन्म नऊ जानेवारी एकोणीसशे सत्तावीस सुंदरलाल बहुगुणा भारतीय पर्यावरणवादी यांचा जन्म नऊ जानेवारी एकोणीसशे चौतीस महेंद्र कपूर पार्श्व यांचा जन्म नऊ जानेवारी एकोणीसशे पंचावन्न सुब्रमण्यम जयशंकर परराष्ट्र व्यवहार मंत्री यांचा जन्म नऊ जानेवारी एकोणीसशे पासष्ट फराह खान नित्य नृत्य दिग्दर्शक यांचा जन्म नऊ जानेवारी एकोणीशे चौऱ्याहत्तर फरहान अख्तर भारतीय सिने अभिनेता दिग्दर्शक गायक यांचा जन्म नऊ जानेवारी दोन हजार हिमा दास भारतीय धावपटू यांचा जन्म नऊ जानेवारी एकोणीसशे तेवीस सत्येंद्रनाथ टाकोर पहिले भारतीय सनदी अधिकारी यांचे निधन नऊ जानेवारी एकोणीशे अठ्ठ्याण्णव केनीची फुकुई नोबेल पुरस्कार विजेते जपानी रसायनशास्त्र यांचे निधन नऊ जानेवारी दोन हजार तीन कमर ज्याला गीतकार वी कवी यांचे निधन आजची प्रार्थना खरा तो i don't know शोध कथा व्यवहार दानाचे धडे एका शहरात दररोज संध्याकाळी एक महात्मा प्रवचन देत असे त्याची खाती एका धान्याच्या व्यापाऱ्यांनीही ऐकली होती तो आपल्या मुलासोबत प्रवचन ऐकण्यास गेला प्रवचन सुरू झाल्यानंतर दोघेही लक्षपूर्वक ऐकत होते काही ज्ञानाच्या गोष्टी सांगत असताना ते म्हणाले या जगात जितके प्राणी आहे त्या सर्वांमध्ये आत्मा वावरत असतो ही गोष्ट व्यापाऱ्याच्या मुलाला हृदयस्पर्शी वाटली त्याने मनोमन हा विचार आचरणात आणण्यासाठी संकल्प केला दुसऱ्या दिवशी तो एका दुकानावर गेला तेव्हा त्याच्या ते वडिलांनी त्याला काही वेळ दुकान सांभाळण्यास सांगितले ते स्वतः दुसऱ्या कामासाठी बाहेर निघून गेले त्यानंतर काही वेळाने तिथे एक गाय आली दुकानासमोर ठेवलेले धान्य खाऊ लागली मुलाने त्या गाईला हाकलण्यासाठी लाकूड उचलले परंतु त्याच्या मनात विचार आला नहीं जीवा है। गाय आणि माणूस दोघांनाही जीव आहे मग भेदभाव काय म्हणायचा ती धान्य खात असेल तर खाऊ देत तेवढ्यात व्यापारी तिथे आला त्याने गायीला धान्य खाताना पाहून मुलाला म्हणाले अरे तुझ्या समोर ती गाय धान्य खाते आहे आणि तू आंधळा झाल्यासारखं गप्प बसून का पाहतास आहेस आपले किती नुकसान होते याची कल्पना आहे का तुला तिला हकलून का नाही दिलेस मुलगा म्हणाला बाबा काल तर महाराज म्हणाले होते की सगळे जीव सारखे आहे आणि मी पण मध्ये जीव पाहिला तेव्हा ते व्यापारी वडे त्याला म्हणाले अरे मूरखा अध्यात्म आणि व्यापार करू अरे प्राणी मात्रांवर प्रेम करायचे असते परंतु आपण व्यापारी आहोत आपण धान्याचा व्यवहार करतो तुला गाई गाईला खाऊ द्यायचे होते तर एखाद्या छोट्याशा परातीमध्ये तिला धान्य द्यायचे आणि तिला खाऊ द्यायचे इथून पुढे लक्षात ठेव व्यवहार ज्ञान आणि अध्यात्म या दोन्ही गोष्टी चा विचार करून वागायला शिक आजचे इंग्रजीचे शब्द

इट इट म्हणजे ते टी ई वाय दे दे म्हणजे तो ती ते आज नऊ ही दिनांक आहे तर आज आपण नऊचा पाढा म्हणूया नऊ एक नऊ नऊ दुने अठरा नऊ त्रिक सत्तावीस नऊ चौ छत्तीस नवा पाच पंचे नऊ स चोपन त्रेसष्ट नवा, नवा आठ बहात्तर नऊ नऊ एक्क्याऐंशी नऊ नव दहा नव्वद आजचे सामान्य ज्ञानाचे प्रश्न पृथ्वीचा उपग्रह कोणता आहे उत्तर पृथ्वीचा उपग्रह चंद्र हा एकमेव उपग्रह पृथ्वीला आहे सूर्यमालेतील सर्वात तेजस्वी ग्रह कोणता आहे उत्तर सूर्यमालेतील सर्वात तेजस्वी ग्रह शुक्र आहे प्रश्न क्रमांक तीन स्वतःभोवती कडे असणारा ग्रह कोणता आहे उत्तर कडे असणारा ग्रह शनी हा आहे प्रश्न क्रमांक चार सर्वात मुठा ग्रह उत्तर सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह गुरु हा आहे सूर्याच्या सर्वात जवळचा ग्रह कोणता आहे उत्तर सूर्याचा सर्वात जवळचा ग्रह बुध हा आहे पसायदानासाठी सर्वांनी तयार व्हा चला पसायदानासाठी सर्वांनी तयार व्हा आता विश्वात्मके देवी येने वाक्यक्यतोषावे तोषो निमजद्यावे पसाय दानहे व्यंकटी सांडो, तया सत्कल्विरतिवाढो भूता परस्परे जडो मैत्रजीवांसे दुरितांसे विश्व स्वधर्म सूर्ये पाहो जो जे वांचिल तो प्राणी जात वर्षत सकल मंगली इश्वर निष्टांची मांदी अनवरत भूमंडली भेट तू या भूता सला सलाकल्पतरुंसे आरव चेतना चेतनाचिन्तामनींसे गाव बोलती जे अर्णव पियुषांसे चन्द्रमे जे अलांचन, मार्तंड जे तापहीन ते सर्वही सदा सज्जन सोयरे होतु किं बहुना सर्वसुखी पूर्ण हो नितिनिलोकी भजिजो आदिपुरुखी अखण्डित आनी ग्रन्थोपजीविये विशेषी लोकीये दृष्टादृष्टविजये द्रिश्ट हो आवेजी येथ विश्वेश्वराओ हो लदान पसावो, ये देवरे देवो, सुखिया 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 ओ शान्ति शान्ति शान्ति